नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर Marathi Exoticsमध्ये. या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला जे एक्झॉटिक पेट्स आहे त्यांच्या रिलेटेड माहिती मराठीच्या माध्यमातून पोहोचवायची आहे. आज जो आपण आपला पेट पाहणार आहोत ते आहे गोल्डन नी टारेंटुला. त्याला अजून एक नाव आहे गोल्डन चाको नी टारेंटुला. जनरली ही जे टारेंटुला आहे तिला आपण मराठीमध्ये कोळी किडा या नावाने ओळखलं जातं. हा जो आहे हा एक एक्झॉटिक्सचा एक प्रकार आहे. आता आपण पाहत असू की भारतामध्ये खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे एक्झॉटिक्स पेट जे आहे ते पाळण्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि त्याचा क्रेज पण खूप आहे. पण त्याच रिलेटेड आपल्याकडे पण नवीन नवीन एक्झॉटिक्स पेट्स येत राहतात आपल्या पर्सनल कलेक्शनमध्ये. तर आपण आज जो पाहणार आहोत गोल्डन नी टारेंटुला. गोल्डन नीबद्दल जर जाणून घ्यायचं ठरलं तर हा जो टॅरेंटुला आहे हा अर्जेंटिनाच्या मध्ये सापडतो आणि याच्यामध्ये मेल्स जे असतात ते साधारणतः 5 ते 10 वर्ष जगतात आणि फिमेल जे आहे ते 20 ते 25 वर्ष जगत असतात. याची जर प्राईस पाहिली आपण भारतामध्ये तर जनरली याची जी प्राईज आहे 2 ते 5 हजारामध्ये याचे स्लिंग्स मिळतात. स्लिंग्स म्हणजे छोटे छोटे बेबीज असतात. आपण आपल्याकडे जो आता अवेलेबल आहे हे पण एक स्लिंगच आहे. हे जवळपास 1 इंचाच्या पुढे आहे. आपण जेव्हा याला घेतलं होतं ते 0.75 इंचचं होतं आणि आता त्यांनी मोल्ड केलेलं आहे. मोल्ड म्हणजे जसं साप जशी त्याची कातडी बदलत असतो, स्किन जशी काढत असतो, तसंच गोल्ड जे आहे टॅरेंटुला जे आहे ते मोल्ड करून त्यांची साईज वाढवत असतात. तर आपला जो हा स्लिंग आहे टॅरेंटुला, यांनी एक वेळा मोल्ड केलेला आहे. तो तेव्हा 0.75 इंचचा होता, आता तो 1 इंचाचा झालेला आहे. गोल्डन नी जनरली अर्जेंटिना ह्या देशामध्ये सापडतो आणि याचं जर नाव पाहिलं गोल्डन नी टॅरेंटुला याला म्हटलं जातं कारण की त्याचे जे पाय आहेत त्याच्यावर गोल्डन कलरच्या स्ट्रिप्स असतात. आता आपल्याला समजणार नाही कारण हे छोटंसं स्लिंग्स असल्यामुळे. जसं जशी याची ग्रोथ होईल तसा याचा कलरही वाढत जाईल आणि हा फुल्ली जेव्हा ग्रोथ होईल त्याची तेव्हा त्याच्या पायावर अशा गोल्डन कलरच्या स्ट्रिप्स दिसतील. आता तुम्ही पाहत असाल आपण एका याला छोट्याशा बाऊलमध्ये ठेवलेलं आहे. तुम्हाला वाटत असेल की खूप छोटासा बाऊल आहे, पण जनरली आपण जेव्हा टॅरेंटुला आणतो त्याच्या ग्रोथसाठी आपल्याला एक छोटासाच बाऊल घ्यायला लागतो, जेणेकरून तेवढ्या स्पेसमध्ये त्याची ग्रोथ ही कमी जागेमध्ये चांगल्या प्रकारे होत असेल. जसे जसं आपल्या या टॅरेंटुलाची साईज वाढत जाईल तसं आपण याचं इन्क्लोजर पण मोठं करू.
याच्यामध्ये पाहत असाल तुम्ही, ही चॉकलेटी कलरची पावडर दिसू शकते. हे कोकोपीट आहे. जनरली जे आपले नारळाचे सालटे असतात त्याच्यापासून आपण ती पावडर बनवून घेतो आणि त्याचं किंवा तुम्हाला नर्सरीमध्ये पण हे अवेलेबल असतात, ही पावडर अवेलेबल होऊन जाते. या कोकोपीट कसं बनवायचं याच्या रिलेटेड पण आपल्याकडे आपल्या चॅनलवर याचा व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे याआधी. गोल्डननी ठेवत असताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जे कोकोपीट घेतलं आहे ते थोडंसं पाणी टाकून थोडंसं ओलसर करून घ्यायचं आहे. जास्त पण पाणी ठेवायचं नाही आहे, जेणेकरून आपला जो गोल्डन नी टारेंटुला आहे त्याला काही फंगस चढेल, कारण की जास्त पाणी असलं तर फंगस होण्याचे चान्सेस जास्त असतात. आपण पाहू शकता त्याच्यामध्ये आपण कोकोपीट आणि एक छोटंसं हे बाटलीचं झाकण ठेवलं आहे आणि त्याच्यात पाणी ठेवलं आहे आणि त्याच्यात कॉटन ठेवलं आहे, जेणेकरून जे आपला स्लिंग्स आहे त्याच्यामध्ये बुडणार नाही. त्याच्यामुळे आपण त्याच्यात एक कॉटन ठेवलेलं आहे पाणी टाकून. तर आपल्याला पाहत असो की गोल्डन नी टारेंटुला जनरली कोणतेही टॅरेंटुलाज घेतले तर हे किडे असतील, झुरळं असतील, अशा प्रकारचे फीड घेत असतात. पण एवढ्या छोट्या स्लिंग्सला आपण हे तर फीड करू शकत नाही. त्याच्यासाठी मिल वॉर्म्स येतात. हे आपल्याला ऑनलाईनही मिळून जातात. लाईव्ह मिल वॉर्म्स असतात, हे आपल्याला ऑनलाईनही भेटून जातात किंवा पेट शॉपमध्ये हे अवेलेबल होत असतात. जनरली टॅरेंटुलाला आपण जेव्हा ठेवतो त्याला फीड करताना आपण वीकली एक वेळा किंवा दोन वेळा फीड करत असतो. आपण जास्त याला फीड करत नाही. जशी जशी साईज त्याची वाढते तसं फीड घेण्याचं प्रमाणही त्याचं वाढतं. पण जनरली जेव्हा त्याची साईज कमी असते तेव्हा आपण त्याला वीकली 2 वेळा फीड करत असतो. तर आपण याच्या रिलेटेड देखील आपण त्याला फीड कसं करतो याच्या रिलेटेड देखील आपण व्हिडिओ बनवणार आहोत पुढे जाऊन. तुम्ही पाहू शकता आपला गोल्डन नी टारेंटुला, त्याच्या पायावर पाहू शकता छोटे छोटेसे असे केस आहेत. जनरली टॅरेंटुला म्हटलं की कोळी किडा म्हटलं मराठीमध्ये तर वेगळ्या वेगळ्या मिसकन्सेप्ट्स आहे की हे व्हेनमस असतात. हो, व्हेनमस आणि पॉयझनस हे दोघं प्रकारचे टॅरेंटुलाज आहेत. पण जो आहे गोल्डन नी टारेंटुला जो आहे हा जनरली आपल्याला जर बाईट केलं, आपल्याला चावला तर आपल्याला काही होणार नाही, म्हणजे जीव जाऊ शकतो असा प्रकार काही नाही आहे. फक्त ज्या ठिकाणी तो चावेल तिथे थोडंसं लालसर होईल आणि थोडंसं स्क्रॅचेस किंवा आपल्या स्क्रॅचेस होतील. काही काळानंतर, काही तासांनंतर ते ॲटोमॅटिकली हील होऊन जाईल आणि व्यवस्थित होऊन जाईल. त्याच्यामुळे आपल्याला कोणती मेडिसिन घेण्याची गरज नाही आहे गोल्डन नी टारेंटुला चावल्यावर. त्याच्यामुळे हा खूप सेफ पेट आहे आपण असं म्हणू शकतो, एकदम सेफ. आणि हा आता एकदम छोटा दिसतो, पण जेव्हा हा मोठा होईल तेव्हा याची साईज आणि 7 ते 8 इंचापर्यंत याची साईज वाढत असते आणि खूप छान दिसतात मोठे झाल्यावर. तर हे स्लिंग्स आहे, त्याच्यामुळे आपल्याला याचा कलर तुम्ही पाहू शकता, कळत नाही आहे, पण जसं जसं हा अडल्ट होत जाईल तसं त्याचा याचा कलर खुलत जाईल आणि जेव्हा तो मोठा होईल तेव्हा खूप आकर्षित असतो, खूप छान दिसतो. तुम्ही याच्या रिलेटेड जे मोठे अडल्ट टॅरेंटुला आहे गोल्डन नी, त्याचे देखील तुम्ही फोटोज इंटरनेटवर पाहू शकतात, खूप छान दिसतात. आणि आपल्या कलेक्शनमधला हा फर्स्ट एक्झॉटिक पेट्स आहे. आपण याच्या आधी डम्बो रॅट्स असतील, त्याच्यानंतर रेड इयर स्लायडर टर्टल्स असतील, हे देखील आपण आहे आपल्याकडे अवेलेबल. त्याच्यानंतर आपण पुढचा जो व्हिडिओ बनवणार असो तो मॅडगास्कर हिसिंग कॉक्रोच. हो, तुम्हाला ऐकून थोडंसं आश्चर्य झालं असेल कॉक्रोच, पण हो, कॉक्रोच देखील एक ॲज अ पेट म्हणून आपण पाळू शकतो. जर आपण बाहेरच्या देशांमध्ये पाहिलं तर कॉक्रोचलासुद्धा ॲज अ पेट म्हणून पाळलं जातं. ते देखील आपण इथं मागवलेलं आहे, लवकरात लवकर ते आपल्याकडे येतीलच. त्याच्या रिलेटेड देखील आपण व्हिडिओ बनवणार आहोत. त्याला काय खायला लागतं, त्याची काळजी कशी घ्यायचं, त्याचा एन्क्लोजर कसा बनवायचा, या रिलेटेड देखील आपण व्हिडिओ अपलोड करणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये एवढंच पाहूया आणि आपण रेग्युलरली अपडेट्स घेणार आहोत आपल्या गोल्डन नीबद्दल. आणि आपण अजून एक पुढचा व्हिडिओ बनवू गोल्डन नी रिलेटेड, ज्याच्यामध्ये आपण त्याला फीड कसं करतो हे आपण जाणून घेणार आहोत आणि ते फीड कसं आपल्याला अवेलेबल होईल, पेट शॉपमधनं होईल, कुठून होईल, या रिलेटेड देखील आपण इन्फॉर्मेशन त्याच्यामध्ये आपण शेअर करणार आहोत. तोपर्यंत मित्र धन्यवाद. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तोपर्यंत thank you, bye.